viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार गवारीची भाजी. त्यासाठी कढई ठेवून घेतले, त्यात आपण तेल टाकून घेऊया. त्यातच बारीक चिरलेले 2 कांदे आहेत ते सुद्धा टाकूया. कांदा छानपैकी सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्टसुद्धा टाकूया. तर कांदा आणि आलं लसूण पेस्ट भाजून झाले, त्यातच आपण गवारीसुद्धा धुवून भाजून घेऊया. छानपैकी तेलात कांद्यासोबतच गवारी भाजून घ्यायची. 5 ते 10 मिनटं छानपैकी गवारी अशी भाजून घ्यायची तेलात. तर छानपैकी गवारी भाजून झाली, त्यातच आपण लाल तिखट, हळद, धना पावडर, गरम मसाला ही सर्व टाकून पेस्ट तयार करून घेतलेली आहे, ती सुद्धा गवारी टाकून घेऊया. त्यात चवीनुसार मीठसुद्धा टाकूया. परत एकदा परतून घेऊया. त्यातच अर्धा ग्लास जेवढं पाणी ओतूया. तर त्याचं झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं छानपैकी गवारी शिजू देऊया. 10 ते 15 मिनटं झाले, गवारी शिजले का आपण बघून घेऊया. जराशी गवारी शिजाय बाकी आहे तर 5 मिनटं अजून झाकण ठेवून घेऊया. तर 5 मिनटं झाल्यात, आता गवारी छान शिजली गेली आहे. त्यातच आपण 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकूया. परत एकदा व्यवस्थित असं परतून घेऊया. अजून 5 मिनटं. तर रेडी झाली आपली गवारीची भाजी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.